शेवटचा प्रश्न आहे बाळा, घाबरायचं नाही, मोठ्यानं उत्तर द्यायचं. मला सांग, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला अकरावा अभंग कोणता? ते म्हणते मला काय माहिती. मग आरची तुझी का मावशी होती नाही? आरची माहितीये, परशा माहितीये, पोरांना सगळं माहिती. याचा अर्थ पोरं अडाणी नाही, पोरं हुशारच आहेत, परंतु कोणत्या गोष्टीमध्ये पोरं हुशार असली पाहिजे याचं पोरांना ज्ञान नाही. आणि याला जर जबाबदार कोण असेल ना, तर याला जबाबदार लेकर नाही, लेकरांचे आई बापाचे जबाबदार आहेत. आता इथं बसलेले किती महिला अशा आहेत मला सांगा, इथं बसलेल्या किती आयाश आहेत, आपल्या पोरांना रोज हरिपाठ वाचायला सांगतात. एखादी असेल तर तिनं हात वर करा, तिथं जातो नाही तर चौक चौकात पुतळा बांधून जातो. आहे काय कोणी? एक पण नाही. हा दादांनो, कोणाच्याही पोटाला संत ज्ञानदेव आणि कोणाच्याही पोटाला संत तुकोबाराय जन्माला येत नसतात. दादांनो, कोणाच्याही पोटाला छत्रपती शिवाजीराजे जन्माला येत नाहीत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. हो, पोरांवर संस्कार करणं काळाची गरज आहे दादांनो, कारण आजचा बुरगुंडा, आजचं पोरग सतरा अठरा वर्षाचं पोरग गुटखा खातोय, गुटखा खातोय. अठरा वर्षाचा पोरग सिगारेट ओढतोय, बापाला सिगारेट माहित नाही पण पोरग सिगारेट ओढतोय. अठरा एकोणीस वर्षाचा पोरगा दारू पितोय, हा, दारू पिऊन हिंडतोय. दारू जास्त चढली की बापाला म्हणतो उचलून आपटीन, पोरग म्हणते बापाला उचलून आपटीन, बाप सुद्धा म्हणतो आप-, आपटू शकतो का, तर याच्या अगोदर मला तीन चार वेळा तुला आपटले. म्हणजे बापाला सुद्धा लाज राहिली नाही सांगायला. का झालं असं? कारण अलीकडं पोरांवर आपलं लक्ष कमी झालं. संस्कार द्या. म्हणून नेहमी सांगत असतो, पोरांना व्यसन करू नका, तंबाखू गुटखा खाऊन हिंडू नका. जोपर्यंत अंगामध्ये जवान रक्त आहे दादांनो, काम करा, कष्ट करा, मेहनत करा. हो, लहानपणी माणसानं शिक्षण घेतलं पाहिजे, अभ्यासच केला पाहिजे. हा, बाल्यावस्थेमध्ये अ-, अभ्यास सांगितलाय, दुसऱ्या अवस्थेमध्ये तारुण्य अवस्थेमध्ये काम कवा काम करवा, हा, काम करा, इज्जत पैसा कमवा. आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये म्हणजे म्हातारपणामध्ये फक्त पुण्य माणसानं कमवलं पाहिजे. हो, आणि जर ह्या तिन्ही अवस्थेमध्ये माणसानं काहीच नाही केलं तर शेवटच्या अवस्थेमध्ये माणसाला पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून दादांनो व्यावसायिक मध्ये वळा, कामधंदे करा. हो, म्हणून तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कारण दारू गांजा मत पियो यारो, मी सांगत नाही, आमचे कबीरदास महाराज सांगतात, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर, मुंह में मिट्टी पड़ जाती है. कशाला खातो तंबाखू, कशाला खातो गुटखा येड्या? तुझ्या जर लय मस्तीनं पैसे खर्च करण्याची, उद्यापासून काजू खाणार, बदाम खा, क्वालिटीचं खा, क्वालिटीचं, हलकट खाऊ नको. हलकट खाण्यानं माणसाची बुद्धी भ्रष्ट होती. क्वालिटीचं खा, क्वालिटी क्वालिटीचं, तंबाखू खाऊ नको. हो, खायचंय तर खारीक खा, खोबरं खा, दूध पे, व्यायाम कर, ताकद कमवणे आयुष्यामध्ये कामाला येईल. पण म्हणतो महाराज, हो, चांगलं खायला परवडत नाही का? सातशे रुपये किलो काजू झाला, आठशे नऊशे रुपये किलो बदाम झालं, खायला परवडत नाही. पण दादा, आपण जे गुटखा खातो ना, गुटखा ते काय स्वस्त नाही. कधीतरी किलो आणून बघा गुटखा. मार्केटला गुटखा पंचवीस हजार रुपये किलो मिळते. मार्केटला विमल तीस ते पस्तीस हजार रुपये किलो मिळते. पुढेमध्ये घेतो, ग्रॅममध्ये घेतो, पण त्याची किंमत तुम्हाला मला कळत नाही. हो, पंचवीस हजार रुपये किलो गुटखा आहे, तीस ते पस्तीस हजार रुपये किलो काजू. पण नाही खाणार, नाही खाणार. सो सातशे रुपये किलोचा काजू खाणार नाही, आठशे रुपये किलोचा बदाम खाणार नाही, मग पंचवीस हजार रुपये किलोचा गु खाईल. काय खाईल? मी काय वाईट बोलत नाही आणि वाईट सांगणार पण नाही आणि वाईट सांगण्याचं व्यासपीठ पण नाही. पण त्याचं नावच ठेवणाऱ्यानं काही डोकं लावून नाव ठेवलं बघा. काय रे? गु ट खा. काय नाव बाळा? गु. गुवर जोर द्यायचा, गु. त्याला खालून अशी अंडरपॅन्ट घालायची, आपलं अंडरलाईन करायची, गु ट खा. आता खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला ट काढ. वा, खुशाल खा म्हणा. दुकानदारानं पुढे फिल्टर करून आणला. अरे येडी हळद, एकीकडे आमचं यान चंद्रावर गेलो, एकीकडे माझ्या भारत देशानं चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली. आज भारत चंद्रावर गेलाय, मंगळावर गेलाय. पण याच देशातल्या तरुणांना आज काय खावं, काय प्यावं, कसं वागावं याचं भान सुद्धा उरलं नाही. म्हणून आमचे संत हो कबीरदास महाराज म्हणतात, जाम पर जाम पिने से क्या फायदा. दारू सकाळी पिला तर दुपारी उतरती, रात्री पेलास तर अर्ध्या रात्रीत उतरती. अशी उतरणारी नशा करू नको. पण काय काय बहादर म्हणतात, महाराज आम्ही उतरूच देत नाही. का? खिशात घेऊन फिरतो, कशी उतरल? हो, पण ही नशा उतरणारी दादा, नशा अशी करा दादा, एकदा चढली की उतरली नाही पाहिजे. भगवंताच्या नामाची नशा, भगवंताच्या भक्तीची नशा दादा उतरत नाही. जाम पर जाम पीने से क्या फायदा, आधी रात में उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, आधी रात में उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील. त्या थोडा आवाज ऐकू द्या. ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, अरे या रस्त्यावर कुठं बी मरशील. या रस्त्यावर ए दारूच्या नादी लागून गुणवान झाल्यावर झालं काम धंद त्यागून पोट भरती भीक मागून. हिच्या नादान हिच्या नादान अरे नादान हिच्या नादान बरबाद होशील या रस्त्यावर उठल करशील.
या रस्त्यावर उठल करशील, या रस्त्यावर उठल करशील.
तुला म्हणतील लेकर बाळ, बाप नव्हे आमूचा काळ. दारू पिणाऱ्या माणसाला समाजात किंमत नाही, गावात त्याला कोणी किंमत देत नाही. गावात सोडा, स्वतःच बारक पोरग एवढं एवढं लेकरू असते ते बापाला म्हणतं, ए बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी? तुला म्हणतील लेकर बाळ, बाप नव्हे आमूचा काळ. अरे दारून होईल वाटुळ, कुठं करशील मग हे काळ.
कुठं करशील मग हे काळ, कुठं करशील मग हे काळ.
अति पिऊन अति पिऊन अरे पिऊन अति पिऊन बरबाद होशील या रस्त्यावर.
या रस्त्यावर या रस्त्यावर.
आमच्या गावात प्रकार झाला, आमच्या गावामध्ये घडलेली सत्य घटना आहे दादा. आमच्या गावात प्रकार झाला आणि एका दारुड्या भलती प्याला, रातभर गोंधळ त्यानं केला आणि पाच वाजता सकाळी मेला.
सकाळी
म्हणून सावध होऊया. अति पिऊन अति पिऊन अरे पिऊन अति पिऊन आता सरशील या रस्त्यावर.
या रस्त्यावर
या रस्त्यावर सुंदर भगवंताची भक्ती करा, नामचिंतन करा. हो, कुठल्याही प्रकारचं पाप वासना मनामध्ये ठेवू नका. मन हे स्वच्छ करा, कारण एकदा का मन स्वच्छ झालं, एकदा मन चित्त निर्मळ झालं, महाराज म्हणतात त्या चित्तामध्ये भगवंत येऊन राहत असतो, वास्तव्य करतो. म्हणून महाराज म्हणतात बाबा ऐसा शकून सांगितला, संती जयजयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा शकून गुरुकुला देखो निवळ. सर्वांनी एकदा फ्रेश बसायचं आहे. शेवटचं भजन आहे, सर्वांनी चांगलं भजन करायचं बरं का महिला मंडळी. शेवटचं भजन आहे म्हणजे आपल्या कार्यक्रमाचं शेवटचं भजन आहे. सर्वांनी चांगलं भजन करायचं बरं. तुम्ही जर भजन चांगलं केलं तर भारूड दोन मिनिटात सुटलं, नाही तर समजायचं सकाळचं तांबडं फुटलं. कारण विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 माझा
टाळी टाळी.
मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल विठ्ठल.
पुढे बसलेल्या एक दहा पाच महिलांनी चांगलं भजन केलं बरं, माझं लक्ष होतं. पण पाठी पाठी पाठीमागच्या महिला मंडळ तिथल्या तिथं असं करत <laughs> सर्वांनी चांगलं भजन केलं, असं गृहीत धरू. बोलता बोलता एखादा शब्द चुकला असेल तर आई वडिलांच्या अंतःकरणाला माफ करा. या ठिकाणी महिला मंडळाची संख्या जास्त भरपूर उपस्थित आहे. एकदा महिला मंडळीसाठी जोरदार टाळ्या वाजवा का. महिला मंडळांमुळे फार कार्यक्रमाचा आनंद घेतला, भरपूर हसल्या बरं का महिला मंडळ. पण मावशी खरं सांगतो, तुम्ही खरंच निर्मळ मनाचे आहे बाबा, तुम्ही चांगले हसल्या, खरंच माझं आयुष्य तुम्हाला लाभो. हो, असं वाटतंय माझी सगळी संपत्ती तुमच्या नावावर करावी, पण घोटाळा असा आहे माझ्यावरच पाच पंचवीस लाखाचं कर्ज आहे, त्यामुळं आधी तेवढं नील करून मग पुढचा विचार करू. पण खरंच महिला मंडळ हसल्या, कारण मावशी हसलं पाहिजे जीवनामध्ये, कारण अलीकडं लोक हसत नाहीत काय ते बघा. तुम्ही खरंच मोठ्या मनाचे मावशी, काय काय गावात गेलं ना लोक हसत नाहीत, दलिद्दर असतात, किती हसवा हसत नाहीत. आणि जे हसत नाहीत का तेच का कार्यकर्ते काय करतात आयोजक, जे हसत नाहीत तेच प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या समोर आणून बसवतात. असं सगळं गाव हसतं पण प्रमुख पाहुणा, सगळं गाव हसतं प्रमुख. अरे हसणं तुझ्या तोंडात काय कुत्रं म्हटलं की हस, काय झालं काय तुला? तो म्हणतो महाराज हसण्यानं माणसाचं स्टेटस खराब होतं. पण हसणं ना बरं का तळटेकर साहेब, हसण्यानं माणसाचं स्टेटस खराब नाही होत, हसण्यानं माणसाचं स्टेटस खुलतं, इमेज खुलते. महिला मंडळ तुम्ही किती मेकअप करा, फोटोग्राफरला म्हणा फोटो काढ, फोटोग्राफर काय म्हणतो, असा म्हणतो का नाही आजीबाई, स्माईल म्हणतो का नाही? का बरं तुम्ही मेकअप केला नाही का? केलाय, पण चेहऱ्याची खरी ब्युटी, नॅचरल ब्युटी ही तुमच्या हसण्यावर आहे बरं का. म्हणून हसलं पाहिजे, कारण ज्याला हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं, आणि ज्याला हसता येतं त्याला गर्दीमध्ये हसण्याचे फायदे. हसायचं महिला म्हणून काय उद्या नवऱ्यानं मारलं तरी हसायचं मावशी. नवरा जर म्हणला ना हिला येड लागलंय, म्हणायचं लागू दे, कारण येडीच माणसं इतिहास घडवत असतात. हसलं पाहिजे. अलीकडे टेन्शन नावाचा रोग आलाय. टेन्शन कोणाला पण आहे हो, पंचवीस वीस पंचवीस वर्षाच्या पोर टेन्शन चाललंय ते स्ट्रेस.
लोक टेन्शन घेतात का घेणं नाही करून. अटॅक काय येतो? कारण हसणं माणूस विसरलाय. उगाच चिंता करायची का? चिंता करायची? खरं सांगा, आपण किती जरी चिंता केली तरी आपल्या हातात काय आहे का? काही गोष्टी आपल्या हातात नाही. काय चिंता करायची बरं का? काय काय माणसं कुठं बी टेन्शन घेतात बरं का. परवा दिवशी एक माणूस बाथरूममध्ये गेला आणि मेला. मी विचारलं का मेला? लोक म्हणले त्याने टेन्शन घेतलं. म्हणलं बाथरूममध्ये बाथरूममध्ये टेन्शन घेतो होतो. मेवणीचं लग्न जमाना, याला टेन्शन. काय करायचं रे तुला? बरं इकडून तिकडून त्या बिचारीचं लग्न झालं, त्याला लेकरू आहे ना, याला टेन्शन. अरे मरतो का तू? देवाचं भजन करणार त्यापेक्षा कशाला? म्हणून तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. कधी जर संसारातून थकलं ना बरं का महिला मंडळ, संसारातून थकलं ना कधीतरी मंदिरामध्ये येऊन बसायचं आणि त्या हो मातेला म्हणायचं, चौंडेश्वरी माता, जगामध्ये ह संसार करून थकली, आता मला तुझ्याशिवाय कोणी नाही. हो, कधीतरी देवाला म्हणा, भगवंता मला तुझ्याशिवाय कोणी नाही. बघा दुःख किती हलकं होतं. हो, आपलं दुःख जगाला सांगायचं नाही दादा, जगाला सांगितलं जग काय करतं माहिती का? आपलं दुःख रडून रडून ऐकते आणि दुसरीकडे जाऊन हसून हसून सांगते. त्याच्यामुळे जगाला दुःख सांगायचं नाही, आपलं जे जे अंतकरणामध्ये दडलेलं दुःख आहे त्या भगवंताला सांगायचं. नक्कीच भगवंत तिथून मार्ग काढल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढं म्हणतो आणि या ठिकाणी थांबतो आहे. सर्वांनी एकदा शेवटचं भजन या ठिकाणी आयोजक नियोजक संयोजक.